हे गुड मॉर्निंग, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेतच असतील. कोणी आणलं? किंडर जॉय खातो? बाबाने आणलं. हे बघा, इथे माझे जेवण बनवण्याची तयारी चालू आहे. आज जेवायला भेंडी आणि दाल बनवायचं आहे. मग पटापट आवरून घ्यायला लावलेलं मी, कारण की आज मिस्टर बाहेर घेऊन जाणार होते. मला थोडीशी शॉपिंग करायची आहे आज. पटापट मी माझं सर्व काम होतं ते आवरून घेतलं आणि मग निघालो. गाडी पार्किंग लावली आणि आम्ही चालत निघालो. हे बघा, आमचं विरारचं फेमस साई मंदिर. शॉपमध्ये पोचलो, पण मला काही साडी आवडली नाही, कारण की साड्या इतक्या चांगल्या पण नव्हत्या. शॉपमध्ये जास्त वेळ थांबलो नाही. दक्षला ट्रेन बघायची होती म्हणून आम्ही निघालो प्लॅटफॉर्मला.
इथून त्याने बघ. ओ जुजू. ओ जुजू, जुजू.
भरपूर वेळ पण झालेला तिकडे थांबून. निघालो आम्ही घरी जायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की लाईक करून कमेंट करून सांगा. बाय, तुम्हा सर्वांना गुड नाईट.